जय महाराष्ट्र. नेहमी प्रणाम म्हणतो, पण आज मुद्दाम जय महाराष्ट्र म्हणतोय. मित्रांनो, कालपासून भारतीय जनता पक्षाचे लोक त्या अर्णव खैरेच्या आत्महत्येवरून मनसे आणि उबाठा यांना काय म्हणतात त्याला कोंडीत पकडण्याचा, तोफेच्या तोंडी देण्याचा वगैरे प्रयत्न करत आहे. भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम हा माझा असा बालमित्र आहे, म्हणजे तो बाल असल्यापासून <laughs> मी त्याचा मित्र आहे, दोस्त आहे माझा. पण नाही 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 अमित, चुकीचं करतोयस, चुकीचं करतोयस. हा ठीक आहे, तुमचं राजकारण आहे, मुंबईच्या तोंडा निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला राजकारणच करायचं आहे, राजकारण करायचं आहे तर करा, पण असं चुकीच्या मुद्द्यावर चुकीच्या पद्धतीने चुकीच्या इंटरप्रिटेशननी नका करू, नको करूस. याचं कारण असं आहे की मित्रांनो, मला सांगा तुम्ही, तुमचं काही वय असो, रेल्वेमध्ये धक्काबुक्की, मारामारी, हाणामारी, वादविवाद याच्यातून आपण सगळे गेलोत का नाही? आणि कॉलेजमध्ये देखील काय मारामाऱ्या कमी होतात का? भांडणं कमी होतात का? गाडीमध्ये धक्का लागल्यावरून काय काय होतात ते बायकांच्या याच्यात झिंजा बिंजा उपटतानाचे व्हिडिओ आपण बघतो. हा सगळं छत्री पर सगळं घेऊन तुटून पडताना आपण नेहमी बघतो. त्यामुळे गाडीत भांडण हा काय फार मोठा असा अगदी हवा हवा असं करावा असा विषय नाही. बरं, भांडणामागचा मुद्दा मी येतोय. पहिली गोष्ट सांगू का तुम्हाला, या प्रकरणामध्ये, अर्णव खैरे आत्महत्या प्रकरणामध्ये माझा निष्कर्ष आधी ऐका. ते कोण होते हे अजून कळलेलं नाहीये. हे आगाऊपणा करतायत बीजेपी वाले, उबाठाला आणि मनसेला ठोकण्यासाठी त्याचा उपयोग करताय. तुमच्याकडे काय पुरावा आहे? आरोपी पकडले गेलेत का? गेलेत का? नाही ना. मग ते उबाठाचेच होते, ते मनसेचेच होते, हे कशावर? हा, तुम्हालाच अंगाशी येणारा युक्तिवाद तुम्ही करताय की ज्या अर्थी त्यांनी मराठी अस्मिता, मराठी अभिमान आणि मराठी भाषेकरता आग्रही भूमिका घेतली, त्या अर्थी ते भाजपचं ते नसतीलच, काँग्रेसचे तर असणारच नाहीत, मग कोणाचे असू शकतात? जो मराठी अस्मिता, मराठी भाषा, मराठी बोलण्याचा आग्रह धरू शकतात ते नक्की मनसे सैनिक असणार, ते नक्की शिवसैनिक असणार, उबाठा सैनिक असणार. म्हणून तुम्ही त्यांच्यावर राळ उठवताय, त्यांची नावं माहीत नाही, ते कोण माहिती नाही, त्यांची बॅकग्राऊंड माहीत नाही, नक्की ते मराठी असणार, ओके मराठी असणार, पण यांना संघटना म्हणून तुम्ही धोपटताय, त्याच्या आधी व्हेरीफाय नावं तर येऊ द्या.
कळू तर द्या. आणि ते मनसे सैनिक उबाठा होते का हे पण सिद्ध होऊ द्या. त्याच्यात या दोघांना धरून पिटताय. समजा उद्या झालं सिद्ध काय की हो ते मनसे आणि उबाठाचे होते किंवा दोन्हीपैकी एकाचे मनसेचे असते, मग मग काय? मग असं आहे की मुळामध्ये ही अशी धक्काबुक्की, मारामारी, फटकेबाजी झाली असती, झाली, ओके झाली, तर याच्याबद्दल जर त्याने आत्महत्या केली नसती, त्याची वेगळी कारणं आहेत, मी त्याच्याबद्दल बोलणार आहे, हो, त्या संदर्भात माझ्याकडे काही वेगळं आहे बोलण्यासारखं, तर काय झालं असतं सांगा मित्रांनो? एनसी झाली असती, नॉन कॉग्निजेबल ऑफेन्स, धक्काबुक्की. जाताना रस्त्याने कुणाकुणाशी भांडणं होतात, लोक कुणाकुणाशी धक्काबुक्की करतात, मारामारी करतात, कोण थोबाडीत ठेवून देतो. अरे तुमचे नगरसेवकच करतात, तुमचे आमदारच करतात, तुमचे आमदार, खासदार, नगरसेवक तुमचे भाजपचे, यांनी कुणाकुणा अधिकाऱ्यांच्या थोबाडीत मारल्याच्या किती व्हिडिओ अवेलेबल आहेत. अधिकाऱ्याला मारलं हं तर त्याला नाही तुम्हाला काय त्याच्यामध्ये आक्षेपार्ह वाटलं. आणि या याच्यामध्ये पण पहिली गोष्ट अशी की बेसिकली एनसी आहे. आता त्या मुलांनी, साधी गोष्ट आहे, मी स्वतःवरून सांगतो तुम्हाला, मी कुठल्याही रिक्षावाल्याची, तो कोणत्याही भाषेतला असला तर मी शुद्ध मराठीत मला कुठे जायचंय ते सांगतो. टॅक्सी ड्रायव्हरला मी मला कुठे जायचंय मराठीत सांगतो. मी कुठल्याही हॉटेलमध्ये गेलो, अगदी फाईव्ह स्टार असो नाही तर आपलं उडप्याचं हॉटेल असो, मी त्याला मराठीमध्ये सांगतो मला काय हवं ते. आजपर्यंत मला कुणीही त्याला मराठी कळलं नाही माझं आणि त्यामुळे मला सर्व्हिस दिली नाही असं झालेलं नाही. देतात ते. आणि मी मराठी माणूस जर हिंदीमध्ये बोलायला लागला तर मी पण सांगतो, अरे तू मराठी मी मराठी आणि हिंदीत काय बोलतो, बोल ना मराठीत, कशाला इंग्रजीत बोलतो, कशाला हिंदीमध्ये बोलतो, बोल माझ्याशी मराठी. मराठी मराठीशी बोललंच पाहिजे नाही, इतरांशी पण बोललं पाहिजे. माझा पण आग्रह आहे, त्यात काही गैर नाही, काही गैर नाही. आता तुम्ही सिच्युएशन त्या लोकलमधली जर लक्षात घेतली तर त्यांनी सांगितलं की जरा आगे बढो. त्यांनी पाहिलं त्या अर्णव खैरेचा जो चेहरा आहे तो शुद्ध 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 अगदी हा टिपिकल मराठी चेहरा आहे, सांगायला लागत नाही. हा म्हणजे अशी शंका सुद्धा ज्यांनी त्याला दोन चार मारल्या त्यांच्या मनात आली नसेल की अरे हा कदाचित उत्तर भारतीय असेल, हा दक्षिण भारतीय असेल, हा बिहारी असेल, हा उत्तर प्रदेशी असेल. हा साक्षात प्रत्यक्ष नितळ पारदर्शक हा मराठी मुलगा आहे. आणि आता सध्या स्पिरिट आहे, लोक भारलेले आहेत, भारावलेले आहेत. ही तरुण पिढी तर आग्रही झाली आहे.
ते मनसेचे असो नसो, प्रत्येक मराठी तरुणाच्या मनात असं, मराठी बोल, चाल मराठी बोल, शिवी पण द्या मराठीत. इथपर्यंत आपण आलोय, मी पाहिलंय ते बोर्ड होता, शिवी पण द्या मराठीत. त्यांना साहजिकच वाटलं असेल की अरे हा मराठी पोरगा आहे ना, आगे बढो काय, जरा पुढे व्हा ना, जरा पुढे चला, असं म्हणणं आगे बढो क्यों. बर, त्यानंतर त्यांनी काय केलं असेल? आता तिथे काही लोकलमध्ये काय हे चौघच पाच जणच असतील का? नाही, खूप लोक असणार. त्यातले काही साक्षीदार म्हणून पुढे पण येतील की हा या प्रकारची हे भांडणं झाली. कारण क्लोज सर्किट टीव्हीमध्ये त्या डब्यातून उतरलेली वगळे प्रत्येक स्टेशनची माणसं तुम्हाला दिसणार आहेत. प्रत्येक डब्यातून कोण उतरले, किती उतरले, कोणत्या विशिष्ट डब्यामध्ये तो असेल, तिथून तो बाहेर पडला, तो आत जातानाची दृश्य असणार. आता त्याला लोकेट करणार पोलीस. अरे मुंबईत झाल्या गुन्ह्याचे तपास ते नेपाळपर्यंत जाऊन करतात, उत्तर प्रदेशमधून धरून आणतात क्लोज सर्किट टीव्हीच्या एवढीशी याच्यावरून. तर ही पोरं तर ते शोधणार, तोही कुठल्या डब्यात शिरला बघणार, त्या डब्यात कोणती पोरं शिरली ते बघणार, त्यातून कोण बाहेर पडले, केव्हा पडले, त्यांच्या चेहऱ्यावर काय भाव होते, याच्या चेहऱ्यावर काय भाव, हे सगळं येणार क्लोज सर्किट टीव्हीमुळे. Don't worry. आणि ही आत्महत्या घडली नसती तर ही एनसी होती, धरलं असतं पोरांना. आता एवढं पेपर पेपरला आलं, पण आत्महत्या झाली म्हणून ते पेपरला आलं. रोज साधारणतः मुंबईच्या एवढ्या हजारो लोकल धावतात ना, त्याच्यात कित्येक शेकडो लोक मार खातात, फटके खातात, थोबाडीत खातात, पाठीत खातात, अरे गुडघे मारतात काही लोक. मी गेलो <laughs> लोकलमधून प्रदीर्घ काळ, मला माहिती आहे, आणि आम्ही सेकंड क्लासमधूनच केला आयुष्यभर प्रवास तिकडे. ते मागून लोक गुडघे मारतात, कोपरं मारतात. त्याच्यापेक्षा एक घाणेरडी पद्धत आहे. अनेक लोक काय करतात, त्यांना माहिती असतं हा बाजूचा आहे ना, याची जिरवायची आहे, मग ते काय करतात माहिती आहे, अशी हँडल वरती धरल्या सांगून सांगून इथून वास सोडतात, नुसतं तोंडावाटे वास नाही, इथून वास सोडून त्याला माणूस बाजूला गेला पाहिजे. सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे लोकलमध्ये आतमध्ये जाऊन तुम्ही बसता ना आणि आनंद घेता एक क्षणभर, मी बसलो, सीट मिळाली मला, सीट मिळाली, हा हो खिडकीची, म्हणजे पाहिलं. मग थोड्या वेळी काय होतं, पुढलं स्टेशन आलं की माणसं अशी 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 आतमध्ये शिरतात आणि दोन सीट्सच्या या ह्याच्यामध्ये बाकांच्या मध्ये उभी राहतात. अरे तुम्ही बसलेल्या त्याला खाती आणि त्याचं जे लिंग तो भाग आहे ना, तो तुमच्या पुढे असा डुगू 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 असतो, आता असतो पॅन्टमध्ये असतो, हे मला कबूल आहे, पण अरे त्याचा वास किती येतो, त्याच्याबद्दल कोण बोलत आहे, हा महत्वाचा प्रश्न आहे लोकल प्रवासातला. त्याच्याही बद्दल बोललं पाहिजे की लोक खाकावर करून सोडतात ते सोडा, पुढे बसतात आणि साले कसे कसे घाणेरडे वास येत असतात त्यांचे, आणि काही करता येत नाही. असं करून करणार काय? हा, मध्ये घुसणाऱ्या लोकांच्या संदर्भात वेगळा व्हिडिओ करू आपण, पण इथे येऊया यार. तो मुलगा बोलल्यानंतर याने त्याला म्हटलं असणार, काय रे मराठी नाही का बोलताय तुला, मराठी असणार. मग तो भैया असता किंवा उत्तर भारतीय असता किंवा बिहारी असता तर त्यांनी त्याला आणखीन दोन रपटे मारले असते, नक्की मारले असते. याचं कारण ते स्पिरिट मग आणखीन डबल झालं असतं. हे सिंगल स्पिरिट असणार त्यांचं.
मराठी असून बोलतो रे, नाही ना मराठीत बोल ना, आम्ही मराठी आहोत, तू मराठी आहे, बोलूया ना मराठी. त्याने काय केलं सर मी सांगतो. साधारण लोकलमध्ये काय होते, मी अरे आपण आयुष्यभर मी तर कॉलेजच्या दिवसापासून कायम यानेच प्रवास केला, हे आता जरा बरे दिवस आले गाड्या बिड्या आपले, आयुष्य आपलं थेरका सेकंड क्लासमध्येच गेलो होतं ना राजा. काय करतात, एक कानफडात दिली असणार मराठी माणूस, त्याची आवडती सवय. आणि मनसेवाल्यांची काय माहिती, कानफडात मारणार. जेवढे मनसेवाल्यांचे व्हिडिओ होतात कुणाला तरी फटके देताना, ते तुम्हाला ते ढुंगणावर फटके देत आहेत वगैरे असं दिसणार नाही, पाठीवर मारतायत असं दिसणार नाही, पोटात बुक्के मारतात असं नाही. कायम बघा तुम्ही पन्नास व्हिडिओ काढून करा, एकोणपन्नास व्हिडिओमध्ये तो थोबाडीतच मारतो त्याच्या, इकडून एकदा मारतो, इकडून एकदा मारतो, डोक्यात टपली मारतो. मग काय करतात, आता चार पोरं असतील, एकाने पुढून दिली असेल ठेवून, दुसऱ्याने मागून टपली मारली असेल, ह्याच्या पलीकडे काही केलं नसणार. याचं कारण माझा एक मित्र आहे, त्याचं नाव मी नेहमी घेतो, बिनू वर्गीस. तो पोलिसासाठी काम करतो, इन्फॉर्मर आहे, इन्व्हेस्टिगेटर आहे, डिटेक्टिव्ह आहे, सगळं आहे. मी त्याला फोन केला, मी म्हटलं या मुलाचा पोस्टमार्टम झाला का रे, हा जो अर्णव खैरे आहे त्याचा. तो म्हणाला हा झाला. म्हटलं त्याचा रिपोर्ट आला का? तो तो म्हणाला आला. मग म्हटलं हा रिपोर्ट जरा भाजपवाल्याला पाठव ना, माझ्या मित्राला त्या अमितला पाठव ना साटमला, की त्याला म्हणो त्या पोस्टमार्टम मध्ये त्याला कुठेही कसलीही अंतर्गत किंवा बाह्य जखम झालेली नाही. दिला होता तुम्हाला कोणी हा रिपोर्ट की एकही जखम नाही त्याच्या अंगावर, एकही माराची खूण सुद्धा नाही, फक्त त्याच्या ह्याच्यावर इथे गालावर हा ते मनसेचा पंजा उमटलेला ची पुसटशी खूण आहे ती पण एवढ्या वेळानंतर, बाकी काहीच नाही. हा त्याला काय मारायचं बिरायचं आणि त्याला असं मर्डर करायचं वगैरे असं नव्हतं. अरे तू मराठी पोरगा आहे, मराठी पोराला मराठी माणूस सुद्धा मारताना सुद्धा चापटी मारतो. त्यांनी मरावं, त्यांनी जखमी व्हावं, त्याला जखमा व्हाव्या, तो रक्तबंबाळ व्हावा, डोकं फोडावं असं नसतं आणि नसणार हो. मला ती मुलं माहिती नाहीत, पकडली जातील तेव्हा तेही सांगतील आम्हाला तो मराठीत बोलला नाही, त्याचा राग आला म्हणून आम्ही त्याला मराठीत बोलतोय, दोन झापडा मारल्या. आता डायरेक्ट आमदार नाही खासदार करतात की हो आम्ही झापड मारली, अधिकाऱ्याला पण मारले म्हणून वर भूषणाने सांगतात, तेही सांगतील हो आम्ही मारले, पण आता तो जाऊन आत्महत्या करेल आम्हाला काय माहिती. असं जर गाडीमध्ये थापड मारली, झापड मारली, फटके मारले, भांडण झालं म्हणून लोकांनी आत्महत्या करायला लागले, तर रोज गाडीतून पडून म्हणे मुंबईमध्ये काय तीस का बत्तीस मारतो माणसं मरतात, जवळ दोन तीनशे आत्महत्या व्हायला लागतील यार. इतक्या लोकांचे भांडण होतात सवन दिवसामध्ये मुंबईमध्ये. जरा जर धक्काबुक्की झाली काही नाही, घरी गेला आत्महत्या केली, मला गाडीमध्ये त्रास झाला, दोन चार मुलांनी फटके दिले किंवा काय, अरे बायकांचं सुद्धा बायका आपसात मारामारी करतात. असं कुणीतरी त्याला कानफडात मारली मराठी बोल म्हणून आत्महत्या करेल ह्याची जरा पुसटशी जरी कल्पना एखाद्या माणसाला, तुम्ही उद्या भांडण झालं चला, मराठीवरून झालं. आणि तो मराठी माणूस आहे तरी तुम्हाला म्हणाला की अय सुनता नहीं क्या, अय दिखता नहीं क्या. तुम्ही म्हणाले पहिली तर गोष्ट मराठीत बोल आणि मला सांग काय म्हणायचं तुला. हां, मला दिसतं, गर्दी केवढी बघितलीस, धक्का लागला. आणि तो म्हणाला की हां तुम्ही असे वगैरे, एक दिली ठेवून, ते काय मारण्यासाठी दिली. आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा गुन्हा या मुलांवर दाखल कसा करणार तुम्ही? माझा चॅलेंज आहे, करूनच दाखवा. त्यांचं इंटेन्शन यांनी आत्महत्या करावी असं होतं असं तुम्ही कोर्टात सिद्ध करूनच दाखवा. माझा चॅलेंज होऊच शकत नाही, होऊच शकत नाही, होऊच शकत नाही. कोर्टामध्ये सिच्युएशन ही जज समोर मांडल्यानंतर तो म्हणेल रोज कोर्ट, आणि तो जज कधीतरी वकील असेल ना, त्याने फटके खाल्ले असतील त्याने पण कधीतरी. तो म्हणाल यार कॉमन आहे, हे सामान्य आहे, हे नेहमीच आहे, नेहमी घडणारी घटना आहे, ठीक आहे. मग त्याच्याकरता घरी जाऊन आत्महत्या करता का कोणी? हा, त्यांना एन सी होणार, कोर्टामध्ये आत्महत्येला प्रवृत्त करण्याचा गुन्हा आहे. अमित साटम म्हणतात त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा. अरे रोज जर प्रत्येक भांडणातून लोक आत्महत्या करायला लागले तर किती लोकांना तुम्ही आत्महत्येला प्रवृत्त, आणि त्यांची जी त्याच्या मागची हे होती भूमिका ती त्याने आत्महत्या करावी घरी जाऊन किंवा त्याची हत्या करावी, यातलं काही होतं का? नाही ना, ते कोर्टात सिद्धच होणार नाही. उगाच तुम्ही आपले खटले भरा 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 खटले भरा खटले भरा. आणि दुसरी गोष्ट आजच सांगतो की उद्या मनसेतर्फे आता काय ना त्याचे आत्महत्या केल्यामुळे तो वेगळं वळण झालं, पण उद्या नुसते फटके मारल्याबद्दल तर आमचे एकनाथ शिंदे पण सत्कार करतात की हो, कोण करत नाही? राज ठाकरे करतात ना, कोणी कोणाला झापड मारून आलं की सत्ता सत्कार करतात. अरे काँग्रेसवाले पण हल्ली करायला लागले, भाजपवाले पण करायला लागले. तुम्ही सत्कार करता झापड मारणाऱ्यांचा, आणि झापड मारण्याबद्दल तुम्ही आत्महत्येचा प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करा म्हणता, काय काय ही नीती आहे तुमची? आणखीन एक गोष्ट, पोस्टमार्टमचा रिपोर्ट सगळ्या माझ्या ह्यांना आवाहन आहे, कुणाला? चॅनल्सवाल्यांना, ताबडतोब तुम्ही आजच्या आज पोस्टमार्टम रिपोर्ट पूर्ण झालेले आहे, त्याच्यावर सही झालेली आहे, तुम्ही पोस्टमार्टमचा रिपोर्ट घ्या. नाही तुम्ही सगळेजण बिनू वर्गेसला ओळखता, बिनूला फोन करा, त्याच्याकडून पोस्टमार्टम रिपोर्टची कॉपी घ्या, घ्या कॉपी त्याच्याकडून आणि दाखवा, प्रत दाखवा, कॉपी पण नाही, प्रत दाखवा. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे त्यांच्या कोणत्याही त्या अर्णव खैरेच्या कुठल्याही अवयवाला जराही बाह्य किंवा अंतर्गत इजा झालेली नाही. म्हणजे तो मुद्दा संपला. दुसरा मुद्दा, आत्महत्येला प्रवृत्त केलं. अरे त्याला काय माहिती हा कोण आहे? तो मराठी मुलगा आहे आणि मराठी बोलावं एवढा आमचा आग्रह आहे, याच्या पलीकडे काही नाही. मग तुला मराठी बोल, आता मराठी बोल असं म्हटल्याबद्दल तुम्ही जाऊन आत्महत्या करणार?
एवढे तुम्ही मनाने दुर्बळ आहात, एवढे मनाने तुम्ही अति संवेदनाशील आहात. भावनाशीलता समजू शकतो, पण ही भावना व्यवस्था नाही का? ती मुलं भावनाशील होती, ती त्यांना एक भावना होती, त्यांची अंतप्रेरणा होती. आज राज ठाकरेच्या संस्काराने सगळी तरुण पिढी भारावलेली आहे, हिप्नोटाईज म्हणजे मंत्रमुग्ध झालेली आहे, अभिमंत्रित झालेली आहे. ज्या इंग्लिश शब्दाला पण आपण पर्याय शब्द वापरूया, अभिमंत्रित झालेली आहे. त्यांना आतून आता तो राग एकदा जो बाळासाहेबांच्या काळात मराठी आणि अमराठी प्रश्नावर जागला होता ना, तो आज जागा झालाय मराठी तरुणांमध्ये, आणि त्याचं प्रेरणास्थान उद्धव नाही, राज आहे. त्यामुळे त्यांची त्याच्या मागची हे काही त्यांनी आत्महत्या करावी नव्हती. आता अत्यंत नाजूक मुद्दा आहे. त्यांनी आपल्या आईवडिलांना फोन करून सांगितलं की बाबा असं असं मला मारलं बिरलं हे ते. त्याच्यामध्ये तो जर एका शब्दाने बोलला असता की याच्यामुळे मी इतका विव्हळ व्यथित आहे की मी आता जीवच देतो, तर आईवडिलांनी तिथल्या तिथे त्याची समजूत घातली असती. तो जेव्हा बोलला तेव्हा ते मारहाणीचा किस्सा त्यांनी सांगितला, पण त्यांनी हे नाही सांगितलं की याच्यामुळे मी असं काहीतरी हे झालोय. तरी का एवढं काय म्हणतात त्याला दबाव घ्यावा मनावर, का दडपण घ्यावं? एक तरुण मुलगा आहे, आज समाजामध्ये तो वावरतो, कॉलेजमध्ये वावरतो, या सगळ्या गोष्टी अवतीभोवती घडताना बघतो, पेपरमध्ये, तुमच्या दैनिकामध्ये, वृत्तवाहिन्यांवर तो बघतो ना हे सगळं. त्यामुळे एवढं भयभीत होऊन आता काय मी जगण्यालाच अर्थ नाही. अरे तुझं जगणं ते थोडंसं मार खाणं, याचा असा संबंध तू लावलासच कसा? मी तर म्हणेन हे विधान करताना थोडं मला काळजी घ्यावी लागते. मला अर्णव खैरेबद्दल काही मला त्याची माहिती पण नाही, मी पेपरला फक्त नावाचं नावापलीकडे माहिती नाही. पण तुम्हाला सांगू की मी चेहरा वाचतो. इथे तुम्हाला जरा कळावं काही लोकांना जे मराठीशी सराईत आणि सफाईदार मराठीशी परिचित नाही, तर त्यांच्याकरता मी चांगला फेस रीडर आहे. अतिशय उत्तम पद्धतीने मी चेहरा वाचू शकतो, त्याचा एक अर्थ, अन्वयार्थ आणि अनर्थ देखील सांगू शकतो. आणि तुम्ही केवळ मी म्हणतो म्हणून कशाला, चेहऱ्याचं हे करणारे अनेक लोक आहेत, हां, काही पोलीसमध्ये आहेत, काही इतर आहेत. तुम्ही कोणत्याही माणसाला याचा चेहरा दाखवा, तो एक जरा पेपर घे इथे, त्या अर्णव खैरेचा जो चेहरा आहे ना, हा बघा, हा त्याच्यामध्ये हा तुम्हाला दिसतोय का? येतोय व्यवस्थित आला? हे बघा, हा जो मुलगा आहे ना, याचं चेहऱ्याचं जे मी रिडिंग करतो ना, त्याच्यावरून मला तीन निष्कर्ष मी काढतो.
माझा आग्रह नाही घेतो तुम्ही मान्य करा किंवा अमित साटमनी मान्य करावे किंवा बीजेपीवाल्यांनी करावे किंवा त्याची बाजू घेऊन लिहिणाऱ्यांनी करावे, असं माझं म्हणणं आहे. पण मी निष्कर्ष सांगतो तीन, माझे एक चेहरा वाचणारा माणूस म्हणून ते लक्षात घ्या, तुम्ही विचार करा, तुम्ही तो चेहरा त्या मी बोलतो त्या विशिष्ट एका दृष्टिकोनातून पहा. पहिली गोष्ट ना, हा हायपर इमोशनल आहे. म्हणजे काही मुलं ही अति भावुक, अतिसंवेदनाशील असतात. हा मुलगा याच्या चेहऱ्यावर निरागसता आहे, पण या निरागसतेमागे एक प्रकारचं काहीतरी मला असं दिसतंय की वैयक्तिक जीवनात त्याच्या एक अस्वस्थता, अशांतता आणि एक अंतःप्रवाह त्याच्या अंतर्मनामध्ये असा आहे की जो त्याला त्याच्या एकूणच जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नकारात्मक करतो. आणखीन एक हे मला असं वाटतं, त्याचे डोळे मी बघतोय, हे मी म्हणतोय ते इतरांकडे व्हेरीफाय करा तुम्ही. एक मराठीमध्ये चांगलं पुस्तक पण आहे याच्यावर. त्याच्या डोळ्यामध्ये ना एक अनिश्चित अंतर्भूत आणि एक अशी भयभावना आहे. हा मुलगा घाबरट असणार. काहीही म्हणजे ते पान गळून पडलं म्हणून अरे आभाळ पडलं, आभाळ पडत म्हणलं म्हणत पळत सुटणाऱ्या सशाचं ते आपण कथा ऐकलेली आहे ना. हा मुलगा त्याच्या डोळ्यांमध्ये ही जी भावुकता आहे त्या भावुकतेमध्ये एक प्रकारची मला आत्मविश्वासा अभावी आणि न्यूनगंडामुळे असलेली भयशंकितता आहे. मी भयशंकित, भयचकित नाही म्हटलं, भयशंकित म्हटलं. याचं कारण असं आहे की कदाचित याला असं वाटलं असेल की ही मुलं रोज जर या गाडीतून जात असतील तर आपल्याला लक्ष करून कदाचित आज फटके दिले, उद्या परत मारलं तर, ही भयशंकित अवस्था. म्हणजे आज मारलं ठीक आहे, तर आता मी तर सुखरूप परत आलोय, मला काय फारसं लागलेलं नाही, पण उद्या आली तर, हा एक गंड आहे, हा एक गंड आहे, हा एक प्रकारचा भयगंड आहे की आज झालं ते उद्या झालं तर, उद्या ती आणि मुलांनी मला परत लोकेट केलं, मला जर बरोबर हे केलं आणि केलं तर, तर ती आहे. आणि तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो जी त्याचे आईवडीलच सांगू शकतील की जास्त संदर्भ देऊन मी त्यांचे माझ्या त्याच्या आईवडिलांबद्दल माझ्या मनात पूर्ण सहानुभूती आहे, म्हणून मी जास्त त्याच्याविषयी बोलत नाही, जरी मला काही बोलता येणं शक्य असलं तरी. आणि हे कदाचित कालांतराने त्याचा सगळा ज्यावेळेला इतिहास लोकांसमोर येईल किंवा निदान डॉक्टर आणि ते हे सगळे पोलीस वगैरे चौकशी करतील त्यावेळेला या मी पोलिसांनी पण हे अँगल मी बोलतो ते लक्षात घ्यावे.
त्याला असुरक्षित वाटतंय, त्याच्या घरामध्येच त्याला असुरक्षित वाटतंय, असं माझं त्याच्या चेहऱ्यावरचं जे वाचन आहे चेहऱ्याचं त्याच्यावरून वाटतं. त्यामुळे ठीक आहे, सेना आणि मनसे हे पूर्णपणे निर्दोष आहेत. संघटना म्हणून तर तुम्ही धिक्कार आहे तुमचा, तिरस्कार आहे, निषेध आहे की तुम्ही याच्यात पक्षीय राजकारण आणताय. हे काय पक्षाने केलं का? अरे आज घराघरात मराठी मुलगा जो आहे तो मनसेत असो, मनसेला मत देत असो नसो, तो आज मनातून प्रत्येकाच्या मनात एक चैतन्याचा कण हा राज ठाकरेच्या नावाने आहे. त्याच्यामध्ये ते चैतन्य आता हळूहळू स्फुल्लिंगाच्या स्वरूपात तेवत आहे, प्रज्वलित होत आहे. आणि मराठीची अस्मिता, अभिमान आणि मराठीबद्दलचा आग्रह हा बाळासाहेबांच्या काळानंतर प्रथमच राज ठाकरेंमुळे या महाराष्ट्रातल्या तरुण पिढीमध्ये जाज्वल्य स्वरूपामध्ये, काहींच्या सुप्त असला तरी गुप्त असला तरी तो प्रगट होतो, जरा जरी कुठे त्याला हे झालं तरी तर तो होतोय. त्यामुळे ही एक त्यांची प्रतिक्षिप्त, त्याला इंग्लिशमध्ये चांगला शब्द आहे तो तुम्हाला कदाचित कळेल, रिफ्लेक्स ॲक्शन म्हणतात. प्रतिक्षिप्त क्रिया म्हणजे तात्काळ होणारी स्वाभाविक प्रक्रिया, प्रतिक्रिया. तो मराठीत नाही बोलला, मराठी असून बोलला, मराठी चेहरा दिसतोय, ए काय रे मराठीत नाही का बोलतायत, तर मनसे सैनिक येतो. संघ परिवारातला असता तर त्याने त्याला असं नमस्ते सदा वत्सले मातृभूमी वगैरे करून काहीतरी करून त्याला सांगितलं असतं की बाळा शुद्ध मराठीत जर बोलू शकतोस तर तू का बरं मराठी भाषेचा आश्रय घेतलास? तुझं परत वंदन असो. तो जर काँग्रेसवाला असता, गांधीवादी, तर तो म्हणाला असता की तू एकदा हिंदी बोललास आणि मराठीचा अपमान केलास, आता पुन्हा एकदा अमराठी बरा हिंदीमध्ये बोल, परत एकदा अपमान कर, नंतर मग माझ्या या गालावर आणि त्या गालावर असे दोन थापडा मार, असं बोललं असतं. मनसे असो, असा शिवसैनिक उबाठाचा पण असो, तो कानाखाली आवाज ही त्याचा आवडती भाषा आहे. अरे खळल्या खटाकचं कौतुक हाच मीडिया करतो ना. मग दुकानाचं फोडलं तर खळल्या खटाक, दुकानदाराला मारलं तर ते हा, मग गुजराती, उत्तर भारतीय फेरीवाले यांना वगैरे मारलं तर कसं कौतुक कौतुक करतात त्या आपले वृत्त वाहिनीवाले करतात ना. मग दिला ठेवून ठेवून त्याला मराठी बोलण्याकरता. त्यांनी काय मरावाशी नाही आत्महत्या करावी अशी काही त्यांची हे नव्हती त्याच्यामागे, त्यांनी केली याच्यामागे वेगळी कारण आहे. ती कारणं पोलिसांनी शोधून काढली पाहिजे की का असुरक्षित वाटत होतं, का न्यूनगंड होता, का आत्मविश्वास नव्हता, का त्याच्या मनामध्ये एक प्रकारचा अंतःप्रवाह असा होता की ज्यामुळे त्यांनी असं घायकुतीला येऊन आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललं. त्याला माझी श्रद्धांजली आहे.
अर्णव खैरेला माझी श्रद्धांजली आहे, मनपूर्वक आहे. त्याच्या आईवडिलांच्या दुःखात मी सहभागी आहे, परंतु या राजकारणात मी सहभागी होण्याला नकार देतो आणि ठामपणे तुम्हाला सांगतो की सेना उबाठा आणि मनसे निर्दोष आहेत आणि ज्यांनी त्याला मराठी करता दोन थापडा दिल्या त्यांच्याही बाबत मी म्हणेन की हे करावं असं आपल्या वृत्तवाहिन्या आणि मराठी वृत्तपत्र वारंवार सांगतात, राज ठाकरे सांगतात. त्याच्या संदर्भात त्यांनी ते केलं, ते त्यावेळेला योग्य होतं, ते केवळ अयोग्य ठरलं कारण त्याने आत्महत्या केली. त्याने आत्महत्या केली नसती तर हा प्रसंग कदाचित उजेडातही आला नसता, परंतु तो धडा शिकला असता अर्णव आणि पुन्हा मराठीत बोलला असता, हा विषय संपला असता. असं तुम्हालाही वाटतं ना? वाटतं ना? मग बोला, सांगा, व्यक्त व्हा. धन्यवाद.